असेगा भगवंत म्हणतात. जीवाच्या जीवस्वरूपाला, याच्या माती म्हणजे जीवस्वरूपाला अनादी अविद्या, मूळपासून लागलेली अविद्या याला आहे. आणि या अविद्येची भेटली पाहिजे याची अविद्या, म्हणून भगवंत सगळी खटपट करतो. त्या अविद्येचा भेटण्यासाठी त्या जीवात्म्याला सृष्टीमध्ये आणावं लागतं. याला अनेक प्रकारचे बळ लावावे लागतात आणि मग त्याला ज्ञान द्यावं लागतं आणि ज्ञान दिल्यानंतर त्याला आचार सांगून त्याचा उद्धार करावा लागतो. केवढी खटपट आहे एका एका जीवासाठी भगवंताला किती कष्ट पडत असतील विचार करा. असं नाही एकदाच आता प्रवचनाला तुम्ही बसले आणि एकदाच मी इथं तुम्हाला मंत्र सांगितला, उपदेश घेताना एक एक माणूस पकडला जातो का एवढे मोठे लोक बसले मी नाम सांगितले हो म्हणलं आणि तुम्ही ऐकलं झाले उपदेशी, असं होतं का? नाही. विचार करा. बरं, मी जाहीर सांगत असतो की एक उपदेशी उपदेशाचा मुलगा तो उपदेश घेत नाहीये, गुरुमंत्र घेत नाहीये. एका अन्य माणसाला तुम्ही उपदेशी करून दाखवा, सोपी गोष्ट नाहीये ती. प्रचंड ताकद खर्च करावी लागते, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. त्या साधूला, त्या संताला किती वेळ द्यावा लागला असेल. बरं, त्याचा काय स्वार्थ आहे नाही का? त्याचा तर काही स्वार्थ नाही. विचार केला, त्याला वाटतं हा जीवात्मा चांगला आहे, अनुकूल आहे, याला ज्ञानाची लालसा आहे, याला बरं वाटतं, भगवंताच्या जवळ जावं असं याला वाटतं, हा धार्मिक आहे, तर याचं चांगलं झालं पाहिजे, ही सद्भावना त्याच्या अंतःकरणामध्ये असते नाही का? ते किती कष्ट पडतात भगवंताला प्रचंड प्रमाणामध्ये. म्हणून याची अविद्याचा नाश करण्यासाठी भगवंत किती प्रयत्न करतात, पण हा मात्र परमेश्वराचं ऐकत नाही. कोणाचं ऐकतो? जीव जीवाचे म्हणतले करीती. कोणाचं म्हणलेलं ऐकता? जीवाचं म्हणलेलं ऐकता, देवाचं म्हणलेलं ऐकत नाही. तो ऐकतं का? नाही. देवाचं म्हणलेलं ऐकलं असतं, लक्षात घ्या, साधी गोष्ट आहे. गावात आपल्याला वर्गणी मागायला जायचं तर आपण काय करतो? एक व्यवहार सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. काय करतो? अमक्या घरी जायचंय बा, मग त्याला वर्गणी मागायची, मग काय करायचं? त्याचा मित्र कोण आहे, त्याचा पाहुणा कोण आहे, तो कोणाला जपतो, त्याच्याकडे आहे पण देत नाही बा तुझा, मग तो ज्याचं त्याच्यावर वजन पडतं त्याला घेऊन जातो आपण, आहे की? मग तो तुम्हाला वर्गणी दिली की त्याला दिली? असंच आहे परमेश्वराचं, असंच आहे, लक्षात ठेवा. किती सांगा, देवाचं कोणी ऐकत नाही, जीवाचं ऐकतो. आणि म्हणून चक्रधर स्वामी नागदेव आचार्याला म्हणतात, आम्हापासून एका दोघा आणि तुम्हापासून साता पाचा. जीजी म्हणले, एकच काय, तुम्ही परमेश्वर परब्रह्म परमेश्वर आणि तुमच्यापासून एका दोघाच कस काय आणि आमच्यापासून साता पाचा असं कस काय होईल? ते म्हणले, आप्ताचे वाक्य लागे. तुम्ही नातेवाईक आहेत, आप्त आहेत, सांगितलं ना कोणी, अरे मंदिरात येत जा, ऐकतो नाही का? मित्राचं ऐकतो, आईचं ऐकतो, वडिलाचं ऐकतो, सज्जन माणूस अरे जात जा, असं नाही करावं. संताचं कोणी ऐकतंय का? नाही. संत तुकाराम बाबा तर असं म्हणतात की तुका म्हणे मेलो सांगता सांगता, सांगता सांगता मेलो म्हणले, पण लोकांचं तसंच काम, ऐकत कोणी. स्वामी चक्रधर महाराज जेव्हा निरूपण करतात तेव्हा ऐकायला कोण तयार आहे सांगा बरं तुम्ही? भक्त मंडळी किती जण ऐकतात मन लावून? एकटे नागदेवाचार्य दिसतात. आणि मग एकट्या नागदेवाचार्यासाठी सर्वत्र श्री चक्रधर प्रभू रात्रीचा दिवस करतात. वातीचे तेल सरले तर नारळीचे तूप घाले ती त्याच्यामध्ये आणि जागृत ठेवतात त्याला. एवढंच नाही, झडप आली, झाप आली डोळ्यावरती झोपीची, तर भगवंता पाणी त्याच्या डोळ्यावरती शिंपडतात आणि ऐका असं म्हणतात. गंमत आहे. पण जीव जीवाचंच ऐकतो, परमेश्वराचं ऐकत नाही. जीव जीवाचे म्हणतले करीती, लक्षात ठेवा, असे जीवाचे लक्षण आहे. आणि म्हणून ज्या दिवशी जीव परमेश्वराचं म्हणतलेलं करणार त्या दिवशी त्याच्या मुक्तीचा दरवाजा मोकळा झाला. देवानं सांगितलं मी करणार, हे जेव्हा तो ठरवेल त्या दिवशी त्याचा मोक्षाचा दरवाजा मोकळा झाला, लक्षात ठेवा. तो कैवल्याच्या गडाला पोहोचणार, कैवल्य पदाला पोहोचणार. परमेश्वरानं सांगितलं ते मी ऐकणार. हे जेव्हा त्याला लक्षात घ्या, स्वामी चक्रधर महाराजांच्या उत्तरापंथे गमनानंतर स्मृतीस्थळामध्ये उल्लेख येतो. नागदेव आचार्य म्हणतात, असा कोण आहे म्हणले मायेच्या पोटी उपजलेला, जो दुःखपूर्वक आपल्या देवाचे आठवीत वरते देवाचं नाव घेऊन असं जाणारा म्हटले डोंगरावरती, देशावरी खांडे काढून जाय, असा कोण आहे म्हटले? कोणीच नाही आहे. त्याच्यामध्ये एक निघाला, एक एक कोथळोबा ज्याचं नाव, लक्षात घ्या. छाती ठोकली म्हणजे हा नव्हे कोथळा, जे देव सांगतील तोच करेल, म्हणजे ठीक आहे करा. लगेच झोळी उचलली, लगेच आटणाला आणि लगेच तिकडं आणि संपले, म्हणजे कोथळोबा गेले.
कमाल आहे. कोथळोबा गेले, अटन करत करत गेले आणि तिकडेच देह ठेवला. सर्वांना शक्य नाही, सोपं नाही माय बाप या गोष्टी सोप्या नाही आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून जीवानं ज्या वेळेला देवाचं ऐकायला सुरुवात केली, ज्या वेळेला देवाच्या सूत्राप्रमाणे वागायला सुरुवात केली, त्या दिवशीपासून त्याची उजळता सुरू होऊन जाते. आलं का लक्षात? नाही तर मग तो मळत मळत आलेला आहे आतापर्यंत, त्याच्यावर अनेक मळ लागलेले आहेत जीवात्म्यावर. आपलं सूत्र झालेलं आहे, उजळल्याची संगे मिळाला उजळे, हा सूत्र झालेलं आहे. तर मग आता जो उजळलेला आहे त्याची संगत केली पाहिजे. उजळलेला कोण आहे? संत आहे, साधू आहे, अधिकरण आहे, तो उजळलेला आहे, त्याला कळतं, त्याला ज्ञान आहे, त्याला परमेश्वराचं ज्ञान आहे, जीवाचं ज्ञान आहे, प्रपंचाचं ज्ञान आहे, त्याला देवता पदार्थाचं, चारी पदार्थाचं ज्ञान आहे, इष्ट अनिष्ट त्याला कळतं, त्याची संगत झाली पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची जीवाची गोष्ट. आणि म्हणून जीव हा खर तर जीवशास्त्र समजून सांगणारा एखादा प्राध्यापक जीवशास्त्राचा, त्याचा जीव निघून जाईल जीव समजून सांगत असताना वर्गामध्ये, तरी सुद्धा त्याला जीव म्हणजे काय हे विद्यार्थ्यालाही कळणार नाही आणि त्यालाही सांगता येणार नाही. वस्तू आहे जीव, दिसणारी आहे, दृश्यमान आहे, लक्षण वेगळे आहे, काहीच कळत नाही. याच्यामध्ये जीवात्मा आहे, हे शरीर आहे, नाही का? नाक, कान, डोळे, बरं हे सुद्धा शरीर संपूर्ण मिळून शरीर आहे, प्रत्येक पार्टचं वेगवेगळं नाव आहे. हे इन्स्ट्रुमेंट ज्याला म्हणतो ना आपण, हे सगळे इन्स्ट्रुमेंट एकत्रित आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जीवात्मा आहे. पण तो एकटा नाही आहे. गंमत आहे मोठी, तो एकटा नाही आहे, त्याच्यासोबत देवता आहे. म्हणून पुढचा पार्ट जो आहे देवता, सर्वत्र श्री चक्रधर प्रभू सांगतात महादायसाला, बाई हे चार पदार्थ जे आहेत ना, या प्रत्येक काही जाणणे नाही आहे. जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच. मग देवता कशा आहेत? देवताकडे जर आपण बघितलं तर देवता नित्यबद्धा आहे. नित्यबद्धा देवता, नित्यबद्धा म्हणजे त्यांच्यामध्ये बदल होणार नाही. तुम्ही बदल करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यात बदल होणार नाही. किती बदल करण्याचा प्रयत्न करा, बदल होणार नाही. किती संस्कार करा, त्याच्यात काहीच होणार नाही. कशाप्रमाणे? कोळशासारखा नाही. उपदेश मंजरीकार फार सुंदर वर्णन करतात. तो कोळसा दुनिया दुधाने, होळी यला कर्पूर साखराने, काळा चिराहे नै शुभ्र उपदेश कैसा अशिया मुढाला. देवतेच्या ठिकाणी स्वतःच ज्ञान आहे, त्याच्यामुळे परमेश्वराचं ज्ञान तिला प्रणवत नाही. हा अज्ञानी आहे. अज्ञानी असल्याचा एक सुंदर फायदा आहे की याला परमेश्वराचं ज्ञान प्राप्त होतं. देवतेच्या ठिकाणी तिचं तिचं स्वतंत्र ज्ञान आहे. पंचप्रकार ज्याला म्हणतो की नाही आपण, ते आहे देवतेकडे. ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर आणि प्रकाश. तिच्याकडे तिचं ज्ञान आहे. कोणतं कोणतं ज्ञान आहे? जीवाच्या कर्ममाळेचं ज्ञान आहे. जीवात्म्यानं काय काय केलं त्या देवतेला कळतं. आपण केलेल्या कर्माचे लेप, चिन्ह, यादी, लिखाण हे आपल्या कर्मावर चिटकतं आणि ज्या देवतेच्या चष्म्यानं दिसणारं कर्म असेल त्या मळावर चिटकलेलं कर्म त्या देवतेला दिसतं. आणि अशा ज्या देवता आहेत मग त्या कर्माकडे पाहतात, त्या जीवात्म्याकडे, आणि त्या कर्माकडे पाहून त्यांना त्या मळाकडे पाहून ते कर्म दिसतं आणि इथे जीवात्मा आहे समजते. हे देवतेचे मळाधार ज्ञान असं सर्वज्ञ श्री चक्रधर सांगतात. मळाच्या आधाराने ती पाहते. मळ जर नसेल तर देवतेला जीवात्मा दिसत नाही. आलं का लक्षात? हो, नाही दिसत. कशामुळे दिसतो? मळाच्या आधाराने दिसतो. आणि म्हणून या देवता त्यांच्याकडे ते ज्ञान आहे. ब्रह्मांड रचनेकडे सृष्टी व्यवस्थेचं ज्ञान, प्रत्येक देवतेकडे वेगवेगळे वेगवेगळे पार्ट आहेत, त्यांच्याकडे ते ज्ञान आहे. मग अशा देवता किती आहेत? 81 कोटी 1.25 लक्ष 10 असं म्हटलं जातं. म्हणजे 9 आहेत आणि एक सगळ्यात प्रमुख आहे, तिचं नाव माया. यांच्या संख्येचं वर्णन करत असताना आपण बघितलं, आपल्याला फक्त 33 कोटी देव एवढंच ऐकून आहे आपण, नाही का? हिंदूंचे किती म्हणले? 33 कोटी देव. अरे सगळ्या देवता आहेत. कुठल्या आहेत? एकट्या स्वर्गातल्या आहेत. स्वर्गामधल्याच आहेत त्या फक्त एकट्या, बाकीच्या वेगळ्या आहेत. कर्मभूमीच्या देवता 13 कोटी आहेत, अष्टदेवणीच्या देवता 13 कोटी आहेत, अंतराळीच्या 13 कोटी आहेत, तेत्रिक 39. लक्षात घ्या, स्वर्गाच्या 33 कोटी आहेत, 33 39 किती झाल्या? 72 कोटी. सत्य कैलास वैकुंठीच्या 3-3 कोटी, त्या 9 कोटी, 72 आणि 9 81 कोटी. क्षीराब्धीचं 1.25 लक्ष देवता आहेत संख्या, 81 कोटी, 1.25 लक्ष. अष्टभैरव 8च आहे, पण प्रचंड ताकदवान आहे.
81 कोटी 1.25 लक्ष 8. विश्वरूप देवता एकटीच आहे. 81 कोटी 1.25 लक्ष 9 झाल्या. आणि माया सगळ्यात वरच्या ठिकाणी किती झाल्या आता? 81 कोटी 1.25 लक्ष 10. ह्या सगळ्या देवता आहेत, सगळ्या देवता. यांचं कार्य कारण स्वरूप लक्षण याचा विचार, यांचं स्वरूप कशा प्रकारचं आहे? कर्मभूमीची देवता ही 500 कोटी योजने, काल सांगितलं मी तुम्हाला. त्याच्या दसपट अष्टदेवणी, त्याच्या दसपट अंतराळ, त्याच्या दसपट स्वर्ग, त्याच्या दसपट सत्यकैलास वैकुंठ, त्याच्या दसपट क्षीराब्द, त्याच्या दसपट अष्टभैरव, त्याच्या दसपट विश्व, आणि त्याच्या दसपट आपलं विश्वाच्या अनंतपट माया. अशी अनंत ब्रह्मांडे त्या मायेच्या स्वरूपामध्ये अडकलेली आहे. असं तिचं विशाल असं स्वरूप आहे. आणि ती माया ती सुद्धा देवताच आहे. या सगळ्यांच्या ठिकाणी पंचप्रकार आहेत: ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर आणि प्रकाश. बरं, या देवता एकी उचा एकी नीचा, गंमत आहे, सगळ्या सारख्या नाही आहे. काही उच्च देवता आहेत, काही नीच देवता आहेत. म्हणजे मग उच्च देवतेचं काम काय आणि नीच देवतेचं काम काय? पहिल आयला ते व्यापून वरते, पलीकडची देवता उच्च देवता जी आहे अलीकडच्या देवतेला व्यापून टाकते, अलीकडची लहान आहे. आईल पहिलाचे अस्तित्व जाणे, अलीकडची देवता पलीकडच्या देवतेला पाहू शकत नाही. फक्त अस्तित्व जाणे आहे, माझ्यावर कोणीतरी आहे श्रेष्ठ असं तिला कळतं. असा यांचा पसारा आहे सगळा. आणि पहिल्या देवतेपेक्षा, कर्मभूमीपेक्षा अष्टदेव योनी 10 पटीनं तिचं स्वरूप जास्त आहे. स्वरूप जास्त आहे का? तर खालच्या देवतांकडे असलेलं ज्ञान त्याचे 8 पटीनं वरच्या देवतेकडे असलेलं ज्ञान 8 पटीनं जास्त आहे. ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर आणि प्रकाश. ज्ञान आहे तिच्याकडे. अजून काय? तिच्याकडे सुख आहे, देवतेकडे सुख आहे. तुम्हाला जर समजा जेवण करायचं, बाजारात जावं लागेल, भाजीपाला आणावं लागेल, नाही गोड खायचं, मिठाई आणावं लागेल, घरी बनवायचं पदार्थ घरी आणून तयार करावं लागेल, गॅस पेटवावं लागेल, नाही त्याच्यावर गंज ठेवावं लागेल. सोपं आहे का काम? अवघड आहे. देवतेचं तसं नाही, तिथं कल्पना केली तरी ते पदार्थ समोर तयार. बरं, वरच्या वरच्या देवता ज्याला अंतःकरण म्हणतात, त्या ठिकाणी तर जीवात्मा तिथं त्या देवतेच्या स्वरूपामध्ये असतो की नाही? सुख भोगताना त्या जीवात्म्याला सुद्धा मनामध्ये इच्छा केली आंबा खायचा, इच्छा केल्या केल्या आंब्याचा जी गोडी आहे रसाची ती आपोआप सुरू होऊन जाते. गंमत आहे. त्याला सुख म्हटले, त्या देवतांचं सुख आहे ते.
त्यांच्याकडे आहे ते ज्ञान आहे, सुख आहे, त्यांच्याकडे सामर्थ्य आहे. देवता सामर्थ्यवान आहे. आपण बघितलं अनेक प्रकारे, नाही का? आता गणपतीचा पिरियड निघून गेला नुकताच, नाही का? त्या गणपती पुढे काय चालतं माहितीये तुम्हाला, सांगायची काही गरज नाही विस्तार करण्याची, नाही का? भक्ती म्हणता येईल का त्याला? नाही. माग गणपतीला भलता राग आला, गत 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 सोंड हलवली, सगळं हललं, लग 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 लग, भूकंप झाला. अवघड आहे. केदारनाथचं काय झालं माहिती आहे तुम्हाला? मागे केदारनाथचं मंदिरच राहिलं फक्त, फक्त मंदिर. आसपासचे लोक चट सफा झाले, घराएवढाले दगड वरून आले वाहून पाण्यासोबत. त्याच्यातून वाचलं कोणी का? त्या देवतेला सुद्धा असं वाटतं की हे काय चाललेलं आहे. अवघड गोष्टी असतात या सगळ्या. खपत सामर्थ्य आहे त्यांच्याकडे, वायूमध्ये सामर्थ्य आहे, प्रचंड सामर्थ्य आहे. हे वायू देवतेचं रूप आहे, पर्जन्य देवतेचं रूप आहे. बघितलं तुम्ही कसा पाऊस पडला काही ठिकाणी, बक्कन पडलं, आभाळात फाटलं म्हणजे. बरं पडलं तर पडलं, इतकं पडलं वाहून चालले लोक. पंजाबमध्ये केवढी अवघड गोष्ट आहे. महाराष्ट्रातही झालं बऱ्याच ठिकाणी. शेतातला माणूस घरी यायची परेशानी झाली सगळी, इतकं पाणीच पाणी, तुफान पाणी. निसर्ग ज्याला म्हणतो आपण, हे देवतेचे सामर्थ्य त्या निसर्गामध्ये आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आम्हाला सामर्थ्यवान देवता कशा आहेत? सामर्थ्यवान, ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर्य. त्यांच्या ठिकाणी ऐश्वर्य आहे. ऐश्वर्य म्हणजे एकापेक्षा एक दुसऱ्यावर गाजवू शकते ती. नाही, हे काम तुला करावं लागतं, ते करते खालची देव. ऐश्वर्य तिच्या ठिकाणी. आणि प्रकाश, देवता कशा आहेत? प्रकाशरूप आहेत. स्वामी चक्रधर महाराजांना ओवाळायला देवता आलेले आहेत. आणि देवता ओवाळायला आल्यानंतर तो प्रकाश दिसलेला आहे. नुसता प्रकाश दिसला, देवता दिसल्या नाही. लक्षात घ्या. का? तर त्यांच्या ठिकाणी प्रकाशरूप सामर्थ्य आहे देवतांच्या ठिकाणी. हे ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर्य आणि प्रकाश अशा देवता. एकी उचा एकी नीचा. काही देवता नीच म्हणजे खाली आहे, काही देवता उंच आहेत. अशा या देवतांचं स्वरूप आहे. बरं, या देवतांच्या स्वरूपामध्ये अव्यक्त स्वरूप वेगळं आहे आणि व्यक्त स्वरूप वेगळं आहे देवतांचं. अव्यक्त स्वरूप कसं आहे? अव्यक्त स्वरूप सारखं आहे.
आता 13 कोटी देवता आहेत सगळ्या कर्मभूमीच्या. या 13 कोटी देवतामध्ये जी सगळ्यात खालची देवता आहे तिचं नाव सांगतो, तिचं नाव यक्षिणी. काय नाव आहे? यक्षिणी. हिचं स्वरूप आणि सगळ्यात मोठी देवता 13 कोटी मधली, तिचं नाव आहे फुली. काय नाव आहे? फुली. या दोघींचं स्वरूप 5 सते योजने, स्वरूप सारखंच आहे, स्वरूपात बदल नाही, परंतु सामर्थ्यामध्ये, प्रकाशामध्ये, ऐश्वर्यामध्ये, या बाकीच्या गोष्टीमध्ये फरक आहे. म्हणून त्याला देवता एकी उचा एकी नीचा असं. मग किती पटीनं उंच आहे, किती पटीने नीच आहे हे लक्षात नाही येत, पण आहे, कारण त्यांचा स्वरूपच तशा प्रकारचं आहे, उंच नीच अशा प्रकारचं या देवता आहे. काही देवता राजस आहेत तर काही तामस आहेत. नाही का? आपण जर ब्रह्मदेव पाहिला, ब्रह्मदेव कसा आहे? राजस. ब्रह्मदेव राजस आहे. ब्रह्माचं एकच मंदिर आहे भारतामध्ये, एकच. कुठे? पुष्कर. एकच मंदिर, ब्रह्माचे मंदिरच आहे. विष्णू सात्विक आहे, महादेव तामस आहे. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या लक्षात येत असेल, जितके राक्षस होऊन गेले त्या सर्व राक्षसांनी महादेवाची भक्ती केलेली आहे. का? शक्ती मिळाली पाहिजे. आणि शक्तीमध्ये तम असतो. काय असतो? तम असतो. तुमच्यामध्ये तम निर्माण झाल्याशिवाय पुढच्या माणसाला तुम्ही मारू शकत नाही. युद्धामध्ये तमाची गरज असते, सात्विकतेची गरज नाही राहत. म्हणून अनेक राक्षसांनी जी महादेवालाच प्रसन्न केलेलं आहे. बघा तुम्ही पुराण ग्रंथ जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा तुमच्या लक्षात येईल असं की अनेक राक्षस वर्ग जे आहेत, राक्षसी परिवार जो आहे सगळा, तो सगळा महादेवाचा, रावण महादेवाचा भक्त आहे, कुंभ महादेवाचा भक्त आहे, निकुंभ महादेवाचा भक्त आहे, कितीतरी हिरण्यकश्यपू महादेवाचा भक्त आहे, महादेवाचेच भक्त आहेत. का? शक्ती त्यांना तामस गुण आपल्याकडे घ्यायचा आहे. देवता एकी राजसा एकी तामसा अशा प्रकारच्या देवता आहेत. याच्यामध्ये सगळ्या देवता कमी जास्त प्रमाणामध्ये आहेत, परंतु दोन ठिकाणच्या देवता यांच्यात साम्यता आहे. अष्टभैरव सगळे सारखे आहेत, आठच आहेत. अष्टभैरव काय? आठच आहेत, सगळे सारखे आहेत, सगळ्यांचं सामर्थ्य सारखं आहे. पण काय म्हणतात? पुढच्यापेक्षा मी मोठा आहे, बाकीचे लहान आहे, सगळेच असं म्हणतात.
आणि खालचे तीन म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन देवता जे आहेत त्या सारख्या आहेत, त्या सारख्या आहेत, त्या सारख्या आहेत आणि या सारख्या आहेत. पण या यांच्यामध्ये सारख्या आहेत आणि त्या त्यांच्यामध्ये सारख्या आहेत, हे लक्षात घ्या. पैल आठ ऐल तिन्ही समानाची असं म्हटलेलं आहे भगवंतांनी. समान आहे त्या, आठी समान आहे. आठीकडे परिवार नाही, लक्षात ठेवा. आठ देवता जे आहेत ना, विश्वेला परिवार नाही, एकटी आहे. अष्टभैरवांना परिवार नाही, पण अष्टभैरवाच्या खाली तुम्ही आला क्षीराब्ध देवता, या क्षीराब्ध देवतेला मात्र पत्नी आहे. आलं का लक्षात? शेषाची सय्या जी आहे तोही तीही देवताच आहे, त्याला शेषय्या म्हटलेलं आहे. आणि त्या मुख्य देवतेचं नारायण असं नाव आहे. अशा अनेक देवता आहेत. मग खाली खाली जसं आपण येऊ तसं परिवार वाढत गेलेला आहे त्यांचा. पण अष्टभैरवाच्या ठिकाणी मात्र त्या एकट्या एकट्या आहेत. विश्वरूप एकटी आहे, चैतन्य माया एकटी आहे. आणि या खालून वरपर्यंत 81 कोटी 1.25 लक्ष 9 देवता म्हणजे एक ब्रह्मांड आहे. लक्षात घ्या, एक ब्रह्मांड. आणि हे असे अनंत ब्रह्मांडाला व्यापून ती माया आहे. अनंत ब्रह्मांडे तिच्या स्वरूपामध्ये हरपून गेली. काय झाली? हरपली. कशाप्रमाणे? जसं आपल्या जवळ इथं काय आहे, तलाव. आणि या तलावामध्ये तुम्ही काय केलं, आपल्या जवळचा एक बाटली घेतली तेलाची आणि त्या तलावामध्ये तेलाचा थेंब टाकला. सापडेल का तुम्हाला पुन्हा? नाही सापडणार. हा जसा त्या तळ्यामध्ये तेलाचा थेंब टाकल्यानंतर तो जसा हरपून जातो, उदकाचे बाहुल्य, खूप पाणी आहे त्याच्यामुळे, त्याच्या पाण्याच्या साठ्यामुळे तो थेंब पुन्हा आपल्याला दिसणार नाही. तसं या देवता स्वरूपामध्ये म्हणजे मायेच्या स्वरूपामध्ये हे अनंत ब्रह्मांड हरपून गेले. काय झाले? हरपून गेले. कथेत आडकथा म्हणतात तसं एक जण माणूस निघाला, दाढी करत होता रावणाची, नाही का? आता कथा खरी का खोटी तो भाग निराळा, फक्त एक लाक्षणिक अर्थानं समजून घ्या. दाढी करता करता त्या न्हाव्याचा वस्त्रा गेला म्हणे, कशा नाकात.
आणि ते मग आता वस्त्र नाही म्हणलं, आपण धंदाच बंद पडन बाबा, गेलं त्या आतमध्ये, नाकात फिरू राहिलं. फिरता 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 त्याला भेटला गाढव, आपले ते कुंभार. अरे म्हणे नमस्कार नमस्कार नमस्कार, काय झालं? अहो म्हणे काय करावं म्हणे, माझं वस्त्र आलं आतमध्ये, मी पाहायला लागलो. अरे येड्या म्हणे, 6 महिने झाले गाढव गेलं याच्या नाकामध्ये, मी पाहू राहिलो जाते उठल तेव्हाच बाहेर पडत म्हणे. नाही आता असू द्या, या गोष्टी काही म्हणजे सांगण्याजोगत्या नसतात. हे फक्त लाक्षणिक अर्थानं समजून घ्यायचं. म्हणजे इतका बलाढ्य असलेलाही तोही मरतो, तोही त्याच पंथाला जातो, तोही नाश पावतो, एवढंच समजून घ्यायचं असतंय. पण आपण त्याला एवढं हे केलं, ते तुकडोजी बाबांनी तर फार सुंदर त्याचं वर्णन केलं. रावण को तसं शिर लगाये, नाही का, 10 बुडके लावले म्हणे त्याला. फिर भी वो बडी तपी कहलाए. अरे तो साधा नव्हता, तपस्वी होता, तपश्चर्या केली होती अगोदर त्यांनी. पण या गोष्टी पुराणातल्या पुराणात राहिलेल्या बऱ्या, नाही का, त्या काही उपयोगाच्या नाही आहे, आपल्या काही कामाच्या पण नाही आहे. पण एक लक्षण तुम्हाला समजून सांगण्यासाठी ते सांगितलं की इतकी मोठी ते मायेचं स्वरूप आहे की हे सगळे ब्रह्मांड त्या मायेच्या स्वरूपामध्ये हरपून गेले. आणि ते माया स्वरूप जे आहे ते परमेश्वर स्वरूपाच्या एका बाजूला पडलं, हरपलं. इतका विशाल परमेश्वर. अशा या देवता. मग या देवतेचे काही विभाग आहेत. एक अव्यक्त विभाग आहे आणि एक व्यक्त विभाग आहे. जसं आपल्यामध्ये अनेक विभाग असतात, तुमच्यातही असतात. बरं, तुमच्या घरामध्ये तुमच्या पत्नीचे तुम्ही मालक असता, नाही का, म्हणजे घराचे प्रमुख. आता तुम्ही घराचे प्रमुख झाले, पत्नी म्हणते हे कुठे गेले, म्हणजे तुम्ही कोण आहे तिथे, हे किंवा ते काय असेल ते. मुलं म्हणतात पप्पा कुठे गेले, म्हणजे तुमचं दुसरं स्वरूप. काय मुलापुरते काय आहेत तुम्ही? पप्पा आहे. सुनेपुरते तुम्ही काय आहे? सासरे आहेत. लक्षात ठेवा. नातवापुरते तुम्ही आजोबा आहे. असे तुमचे जसे विभाग आहेत घरामध्ये, तुम्ही एकटेच आहात, पण पत्नी आहो म्हणते, लगेच तुमच्यातला पती जागा होतो आणि तुम्ही लगेच काय म्हणता, लगेच आवाज देता.